नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर पी एफ खातेधारक असाल तर आत्ता तुम्ही तुमची खात्यामधील रक्कम ही एका मिस्ड कॉलवर पाहू शकता. काय आहे नंबर आणि प्रोसेस हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण लेटेस्ट अपडेट आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कर्मचाऱ्याच्या पगारातील काही पैसे दरमहा पी एफ खात्यात जमा केले जातात. पी एफ खात्यावर सरकारकडून निश्चित व्याज दिले जाते. हे सर्व व्यवस्थितपणे करण्याचे काम सरकारच्या वतीने कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेमार्फत केले जाते. E P F O P F खात्यातील शिल्लक रक्कम तपासण्यासाठी पी एफ कार्यालयात जाण्याची गरज लागत नाही, कारण तुम्ही मिस्ड कॉलद्वारे तुमच्या पी एफ खात्यातील शिल्लक रक्कम जाणून घेऊ शकता. मिस्ड कॉल व्यतिरिक्त कर्मचारी चार प्रकारे आपल्या खात्यातील रक्कम जाणून घेऊ शकतात, पण एका मिस्ड कॉलद्वारे पी एफ खात्यातील रक्कम कशी पाह जाणून घेऊया. आता आपण पाहूया एका मिस्ड कॉलद्वारे पी एफ खात्यातील रक्कम कशी आपण पाहू शकतो. मिस्ड कॉलद्वारे तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील जमा झालेली रक्कम पाहू शकता. यासाठी तुम्हाला तुमच्या नोंदणीकृत मोबाईल नंबरवरून, म्हणजेच पी एफ खाते आणि बँक खात्याला जोडलेला असलेला मोबाईल नंबरवरून नव्याण्णव सहासष्ट झिरो चार चौवेचाळीस पंचवीस या क्रमांकावर मिस्ड कॉल द्यावा लागेल. तुम्ही या नंबरवर कॉल करताच तो आपोआप डिस्कनेक्ट होईल. त्यानंतर तुमच्या पी एफ खात्यामधील जमा रकमेचा मॅसेज तुमच्या नंबरवर पाठवला जाईल. अशाच पद्धतीने आपण ई पी एफ ओ वेबसाईटवरून सुद्धा आपली शिल्लक रक्कम तपासू शकतो. तुम्ही तुमच्या पी एफ खात्यातील जमा रक्कम ई पी एफ ओच्या वेबसाईटद्वारे देखील तपासू शकता. यासाठी तुम्ही मोबाईलवर सर्वप्रथम E P F O site search करा, त्यानंतर त्यातील एम्प्लॉईज सेक्शन निवडा, त्यानंतर यू ए एन आणि पासवर्ड नोंदवा, त्यानंतर सदस्य पासबुकवर क्लिक करा. तुम्हाला तुमचे ऑनलाईन पी एफ मिळेल, ज्यात तुम्ही पी एफ हस्तांतरणाची एकूण रक्कम आणि पी एफवरील व्याजाची रक्कम पाहू शकता. आता ही रक्कम तुम्ही एस एम एसद्वारे कशी पाहाल, तर तुम्ही एक साधा एस एम एस पाठवून तुमच्या पी एफ खात्यातील जमा रक्कम तपासू शकता. त्यासाठी तुम्हाला ई पी एफ ओकडे नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर E P F O U A N, L A N आणि भाषा पाठवावा लागेल. तुम्हाला इंग्रजीमध्ये माहिती हवी असल्यास तुम्हाला एल ए एन ऐवजी ई एन जी टाईप करावी लागेल. तसेच मराठीसाठी एम ए आर लिहावे लागेल. तुम्हाला हिंदीत माहिती मिळवायची असल्यास E P F O H O तुमचा यू ए एन नंबर टाकावा लागेल आणि तो सत्याहत्तर अडतीस एकोणतीस अठ्ठ्याण्णव नव्याण्णव या क्रमांकावर लिहून पाठवावा लागेल. यानंतर लगेचच तुम्हाला खात्यातील शिल्लक माहिती सहज मिळेल. उमंग ॲपद्वारे सुद्धा आपण आपल्या पी एफ खात्यातील रक्कम चेक करू शकतो. तुम्ही उमंग पोर्टलद्वारे देखील ई पी एफ ओची सुविधा वापरू शकता. यासाठी तुम्हाला सर्वात आधी मोबाईलमध्ये उमंग ॲप डाउनलोड करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर रजिस्टर करून ॲपमध्ये लॉग इन करावे लागेल. आता ॲपमध्ये वरच्या डाव्या कोपऱ्यातील मेनूवर जावे लागेल. येथे ई पी एफ ओ पर्यायावर क्लिक करावे लागेल. त्यानंतर व्ह्यू पासबुकमध्ये गेल्यानंतर ओ टी पीद्वारे तुमचा यू ए एन क्रमांक आणि शिल्लक रक्कम तपासू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एका मिस्ड कॉलद्वारे आपल्या पी एफ खात्यातील शिल्लक आपण तपासू शकतो. त्यानंतर वेबसाईटवर जाऊनसुद्धा ई पी एफ ओच्या आपण आपली शिल्लक तपासू शकतो आणि एका एस एम एसद्वारे सुद्धा आपण ही शिल्लक तपासू शकतो. त्याचबरोबर उमंग ॲपद्वारे ॲप इन्स्टॉल करूनसुद्धा आपण आपल्या पी एफ खात्यातील शिल्लक रक्कम जाणून घेऊ शकतो. हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स सविस्तरपणे जाणून घेतले. मला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच पद्धतीच्या नवीन नवीन लेटेस्ट आणि महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम मिळतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.